नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आपण आषाढ स्पेशल रेसिपी बनवत आहोत. त्यामध्ये आपण कालच नाचणीच्या पिठापासून बनवलेल्या गोड कापण्या पाहिल्यात. याचाच पुढचा भाग म्हणजे आज आपण तीखट पुरी बनवत आहोत. तर आज ही तीखट पुरी मी लाल भोपळ्यापासून बनवलेली आहे, जो उपवासासाठी खाल्ला जातो. आपण दुधी भोपळ्यापासून तर हमेशाच बनवतो, पण आज मी लाल भोपळा टाकून ही तीखट पुरी मस्त अशी बनवलेली आहे. तर चला आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण मसाला बनवतोय. तर इथं मी घेतले जिरं, एक 10-12 लसण पाकळ्या, कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात, सोबत मीठ घेतले. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घ्यायची, किती तुम्ही तिखट खातात. थोडंसं आलं घेतले. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून न पाणी घालता वाटून घ्यायचे. तर आता आपल्याला पाहिजे लाल भोपळा. तर इथं मी हा लाल भोपळा घेतलेला आहे. तर याची आपल्याला सर्वप्रथम साल काढून घ्यायचे आणि मधला हा जो भाग असतो त्याचा बियांचा तो काढून घ्यायचा आहे. तर आम्ही याला काशीफळ भोपळा बोलतो, तुम्ही काय बोलतात हे मला नक्की कमेंट करा. तर याचं मी आता सर्वप्रथम हे साल आणि जो मधला बियाचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर या जो निघलेला भाग आहे त्याचा आपल्याला काहीही उपयोग नाही, तर तो मी बाजूला काढून घेते. आणि हा जो भोपळा आहे आपला, तर याला आता आपल्याला किसून घ्यायचा आहे. याला शिजवायचं नाही आहे किंवा कुठलाही दुसरं काम करायचं नाही आहे. तर हा इथं मी किसणी घेतले. तर किसणीच्या जी सर्वात बारीक बाजू आहे त्या बाजूनी मी याला किसून घेतलेला आहे, कारण किसही आपल्याला याचा तसाच छान बारीक पाहिजे, म्हणजे तो एकजीव होतो छान पिठामध्ये. तर पाहू शकता इथे मस्त आपला जो भोपळा आहे तो किसून तयार आहे. तर अशा पद्धतीने आपलं कामही पटकन होतं आणि आपला स्वयंपाकही उरकतो पटकन. त्यासाठी मी इथं छान असा किसून घेतलेला आहे, वाफवायची गरज नाही याला काही. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडी मोठी वाटी आहे ही, आणि त्यापेक्षा कमी मी इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा अर्ध दोन्ही घेऊ शकता. आणि यामध्ये मी 2 चमचे बेसन वापरलेलं आहे. बेसन जरूर घालायचं आहे, बेसनामुळे पुरीची चवही छान येते आणि तिला एकजीवपणाही येतो. तर इथं बेसन घातल्याच्या नंतर आपल्याला आता मसाले घालायचे. तर इथं मी घातले हळद पावडर आणि थोडंसं यामध्ये आपल्याला लाल तिखटही घालायचं आहे, यामुळे चवही छान येते पुरीला आणि रंगही छान येतो. तर हिरवी मिरचीही घातले आणि लाल तिखटही घातले. यासोबतच जे आपण वाटून घेतलेला मसाला होता तोही घातलेला आहे. सोबत यामध्ये कोथिंबीर घालायची, कोथिंबीर जरूर घालायची, याने छान दिसते पण आणि छान लागते पण पुरी. तर सोबत मीठ घातलेलं आहे. मीठ आपण वाटणामध्येही घातलेलं आहे आणि वरतून मी थोडंसंही घातलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर फक्त वाटणामध्ये किंवा फक्त वरतून एका वेळेलाच घालू शकता किंवा तुमचा अंदाज घेऊन तुम्ही असं 2 वेळेलाही घालू शकता. सोबत यामध्ये तीळही घालायचे आहेत. तर कुठलीही पुरी बनवताना आमच्याकडे तीळ जरूर वापरले जातात, यामुळे पुरीमध्ये ते छान दिसतातही आणि पुरी छान खमंग लागतेही.
तर तीळ घातल्याच्या नंतर जो आपण किसून ठेवलेला भोपळा होता तो घालून घ्यायचा आहे. तर भोपळ्याचा पूर्ण किस मी इथे घातलेला आहे. तर माझं असं प्रमाण झालं, भोपळ्याचा किस अर्धा प्रमाण आणि जे पीठ घेतलंय मी सर्व मिक्स ते अर्ध अशा प्रमाणामध्ये झालं. तर यामुळे खूप छान अशा आपल्या पुऱ्या तयार होतात. तर इथं सर्व पीठ जे आहे ते सर्वप्रथम आपल्याला या किसामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आणि नंतर थोडंसं पाणी घालून हे आपल्याला मळून घ्यायचे, कारण किसामध्ये भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे ओलावा हा भरपूर असतो किसामध्ये. तर पाण्याची आवश्यकता आपल्याला खूप थोडी पडते. तर त्यासाठी अगोदर आपल्याला या भोपळ्याच्या किसामध्ये पीठ मळायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. वेळ असेल तुमच्याकडे तर 5-10 मिनिट हे मुरण्यासाठी ठेवा, नसेल वेळ तर लगेच पुऱ्या केल्या तरीही हरकत नाही. तर एक 5 मिनिटानंतर मी इथे पुऱ्या बनवायला घेतल्यात. इथे प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे मी, त्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे आणि यावरती जे आपण पीठ मळून ठेवलेलं होतं त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत मी. तर त्याच्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला छान असा हाताने अशा पद्धतीने थापून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने थापता येत नसेल तर तुम्ही पीठ थोडंसं घट्ट मळा आणि अर्धा अर्ध पीठ वापरा, त्याला गव्हाचं अर्ध पीठ आणि ज्वारीचं अर्ध पीठ असं प्रमाण ठेवा आणि घट्ट पीठ मळून ते तुम्ही लाटण्याने लाटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथं पुरी जी आहे ते हाताने थापून घेतलेली आहे आणि गॅसवरती सोबतच तेल गरम करायलाही ठेवलेलं होतं. तर अशा पद्धतीने हलकाशा तेलाचा हात लावल्यामुळे ही पुरी लगेच निघते, म्हणून तेल जरूर लावायचे. तर हाताने ही उचलून घ्यायचे आणि गरम झालेल्या तेलामध्येही सोडून द्यायचे. तर तेल आपलं व्यवस्थित गरम असलं पाहिजे, खूप गरम करू नका, त्यामुळे पुरी आपली करपते, व्यवस्थित ती तळली जात नाही. तर त्यासाठी मीडियम फ्लेमवरतीच तेल आपलं गरम पाहिजे आणि अशा पद्धतीने या पुऱ्या ज्या आहेत ते छान अशा तळून घ्यायच्यात. तर खूप मस्त खुसखुशीत अशी आपली पुरी जी आहे ती तयार होते. गरमागरम पुरी तर खूप छान लागते आणि यापेक्षाही ती शिळी झाल्यावरती आणखीन चवदार लागते. ती कडक राहत नाही किंवा खुसखुशीत राहत नाही थंड झाल्यावर, शिळी झाल्यावर, पण तिची चव जी आहे ती खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी इथं पुरी जी आहे ती तळलेली आहे. तर 2 पुऱ्या मी अशा पद्धतीने तळून बघितल्या, तर मला या पुरीमध्ये थोडंसं मधला भाग जो आहे तो थोडासा कच्चा वाटायला होता, म्हणून मी काय केलं, नंतर याला मध्यभागी जे वेज पाडतात किंवा बोळ बोलतात आमच्याकडे त्याला, तर बोळ पाडून जी पुरी बनवली जाते तर तशा पद्धतीची बनवली. तर त्यामुळे जे आहे तो भरपूर फरक पडतो, मध्यभागातून तेल जे आहे ते वर येतं आणि पुरी छान कुरकुरीत होण्यासाठी आणि व्यवस्थित तळण्यासाठी त्याची मदत होते. तर पाहू शकता या पुरीला मला मध्यभागी थोडंसं कच्चं वाटलं, म्हणून मी तिसरी पुरी जी होती ते त्याला मध्यभागी अशा पद्धतीने वेज पाडून बनवलं. तर या वेजातून तेल वरतीही येतं आणि मधला भाग जो आहे तो व्यवस्थित तळलाही जातो. तर त्यासाठी कधीही असं मध्यभागी याला वेज पाडूनच करायचे. तर पाहू शकता छान अशी ही हलकी हलकी फुगते ही अशा पद्धतीने बनवल्यामुळे आणि कुरकुरीत व्हायला मदत होते. मधूनही ती तळली जाते, त्यामुळे सर्व बाजूंनी ती व्यवस्थित तळते. तर अशा पद्धतीनेच मग बाकी राहिलेल्या ज्या पुऱ्या होत्या त्या मी मस्त तळून घेतल्या. तर अशा पद्धतीने आपली आजची ही तीखट पुरी किंवा मसाला पुरी म्हणू शकतो आपण ह्याला, ती इथं बनवून तयार आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप छान असं या पुऱ्या ज्या आहेत ते बनवून तयार होतात. टिकायलाही या 4 ते 5 दिवस छान अशा आरामात टिकतात आणि शिळी होईल तशी ही आणखीन छान चवदार लागते. तर इथं आपली आजची पुरीची रेसिपी तयार आहे. तर प्रत्येक वेळेला आपण दुधी भोपळ्यापासून बनवतो, तर आज मी लाल भोपळ्यापासून बनवलेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा जाता जाता आणि व्हिडिओला एक लाईकही करत जा. तर आजची रेसिपी तुम्ही मनापासून पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.